तर मी इथे एक बाऊल घेतलेला आहे. त्यानंतर मिक्सरचं भांडं घेतलं, त्याच्यामध्ये आता एक वाटी बेसन टाकून घेते. बेसन आहे हे म्हणजे चण्याची डाळ दळून आणलेली होती. तर सगळ्याच रेसिपी माझ्या काय अशा चांगल्या होत नाहीत, तर ही जी रेसिपी फसलेली होती माझ्याकडून तर ती पण तुमच्यासोबत मी शेअर करते. थोडंसं अजून बेसन टाकलं, त्यानंतर थोडीशी हळद टाकली आणि त्यानंतर मग ह्याच्यामध्ये थोडीशी साखर टाकायची आणि थोडंसं मीठ, चवीनुसार असं मीठ टाकलं आणि याच्यामध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे. ती वाटी, जी वाटी मी बेसन घेतलं ना तर तीच वाटी मी अर्धा वाटी पाणी घेतलं. पाणी याच्यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलं. त्यानंतर मला वाटलं की आता ही रेसिपी आता ही छान होणार आहे, म्हणून मी सगळं मस्तपैकी असं व्हिडिओ शूट वगैरे केला आहे, झाकण ठेवलं याच्यावरती, थोडंसं मिक्सरच्या भांड्यातून फिरवून घेतलं, एकजीव झालेलं आहे बघू शकता इथे. आता मी इथे बाकीची प्रोसेस दाखवते. गॅसवरती टोप ठेवलेला आहे, टोपामध्ये एक स्टँड टाकलं, जेणे थोडंसंच पाणी टाकलेलं आहे जेणेकरून ते जे भांडं ठेवणार आहे वरती मी तर त्याला ते लागू नये यासाठी तितपत पाणी ठेवलं. मिक्सरच्या भांड्यामध्ये जे बॅटर होतं तर ते ओतून घेतलं एका बाउलमध्ये परत. हे बघा इथे हा माझा केकचा बाउल आहे, तर त्याच्यामध्ये ओतलं, मस्त असं क्लीन करून घेते. आणि मला असं म्हणजे वास तर एवढा भारी येत होता, कारण की आता रेसिपी तर चांगली होईल असं वाटत होतं, पण सगळ्याच काय रेसिपी माझ्या चांगल्या होत नाहीत. तर ही अशी एक फसलेली रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. त्यानंतर थोडंसं तेल टाकायचं आणि परत ढवळून घ्यायचं, परत एकत्र असं ढवळायचं. हे बघा असं बघू शकता इथे असं ह्या पद्धतीने ढवळायचं. मला वाटतं काहीतरी माझं चुकलं असेल त्यामुळेच ही रेसिपी अशी झाली असणार. तर त्याच्यानंतर थोडंसं सोडा टाकायचा, खाण्याचा जो सोडा असतो ना, खायचा सोडा किंवा इनो टाकला तरीही चालेल, पण काय असं म्हणजे जास्त मला वाटतं ना ते सोडा बहुतेक काहीतरी झालं असेल, सोडा खूप दिवसाचा असणार, कारण की तो फुलतच नव्हता. म्हणजे जसं पाहिजे ना डबल होतात, म्हणजे कसं सोडा टाकल्यानंतर थोडंसं फुगतं असं, तर तसं काही झालं नव्हतं. आणि त्यानंतर मी टीन पण घेतला, टीनमध्ये मस्त असं जे सगळं बॅटर होतं ना तर ते ओतण्याआधी मी थोडंसं तेल लावून घेतलं, तेल सगळीकडे स्प्रेड केला. हा केकचा टीन आहे, तर ह्याला थोडंसं असं तेल लावून घेतलं. तुम्ही ना बटर पेपर पण टाकू शकतात, पण बटर पेपर टाकण्यापेक्षा हे असं थोडंसं तेल लावून घेतलेलं चांगलं वाटतं. तर ते घेतलं मस्त असं, म्हणजे मंथन पण वाट बघत होता की आता हे सगळं मम्मा आता एवढं सगळं करते, सगळ्या म्हणजे रोजच्या रेसिपींसारखंच आता ही पण रेसिपी चांगली होईल का काय असं मला पण वाटत होतं. पण नंतर मग हे जे बॅटर केलं होतं ना तर ते त्याच्यामध्ये आता ओतून घेते.
हे बघा, हे जे बाउलमध्ये घेतलेलं बॅटर आहे ना ते केकचं टीन आहे. तुम्ही कुकरचा डब्बा वगैरे घेतलात तरीही चालेल, पण माझ्या पद्धतीने तुम्ही ही रेसिपी अशी बनवू नका. तर ही माझं काहीतरी बहुतेक मला वाटतं ना ते सोड्यामध्येच काहीतरी गडबड होती असेल, तर त्यामुळे तो तसा फुलला नाही, तो जसा पाहिजे होता ना फुलायला. म्हणजे मी असं बनवते पण ह्या वेळेलाच असं काय झालं का मी, कारण की जो रेडीमेड असतो ना डीमार्टमध्ये भेटतो तर तो आणून मी बनवते, पण ह्या वेळेला ही अशी रेसिपी बनवली आणि फसली माझ्याकडून. आणि मस्त म्हटलं आता संध्या आता हे सगळं एवढं प्रिपरेशन करते, नंतर मग खायचं मस्त असं सगळं करत होती. थोड्या वेळानंतर परत आता हा जे पाणी गरम करायला ठेवलं आहे ना कुकर मी ह्याच्यामध्ये टोपामध्ये, तर त्याच्यामध्ये जो हा टीन आहे तो टॅप टॅप केला थोडं, त्यानंतर मग इथे वर ठेवून देते. ते बघा त्या भांड्याला पाणी लागू नये यासाठी मी डबल स्टँड पण ठेवलं होतं, पण ते त्यानंतर त्याच्यावरती झाकण पण ठेवलं, जसं की त्याच्यातून फक्त वाफ जाण्यासाठी. म्हणजे कुकरमध्ये लावलं असतं तर मी त्याची शिट्टी काढली असती, म्हणजे शिट्टी बाजूला काढून ठेवून मग कुकरचं झाकण लावलं असतं. तर हे असं मी एक 15 मिनिटांसाठी, सॉरी 10 ते 10 मिनिटांसाठी तरी ठेवून दिला, पण काय असं व्यवस्थित पाहिजे तसं झालंच नाही. परत झाकण खोलून बघते की आत्ता हे होईल, आत्ता फुलेल, नंतर फुलेल, पण फुललाच नाही शेवटी. आणि मंथन पण वाट बघत होता की मम्मी आता मस्तपैकी ढोकळा बनवणार आणि आपण ढोकळा खाणार, या आशेवरती होता. आणि थोड्या वेळाने मी बघते तर हे काय अजून फुललाच नव्हता ढोकळा, जसं पाहिजे तसा असा फुललाच नव्हता. म्हटलं असू दे अजून 2-3 मिनिटांसाठी परत ठेवते, तरी पण काय नाही. फक्त आणि फक्त म्हणजे असं म्हणजे फक्त जिभेचे चोचले पूर्ण करण्यासाठी ही रेसिपी बनवत होती आणि तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी. पण अशा पण काही रेसिपी मी बनवायला गेली तर त्या म्हणजे माझा पोपट होतो, तर त्यामुळे मी तुमच्यासोबत ही रेसिपी जी जशी बनवली होती आणि त्याचा रिव्ह्यू पण तुमच्यासोबत शेअर करते. बघा, हे असं का फुगलीच नव्हती बिलकुल. तो गॅस बंद करते आणि तुम्हाला दाखवते मी नंतर थोड्या वेळात. हे बघा, जसं की आपण असं फक्त पीठ उकडवतो ना तर त्याच पद्धतीने झाले आणि माझा मूड ऑफ झाला पूर्ण. खायला चवीला चांगली लागत होती पण फुललीच नव्हती ही अशी. हे बघा, अशा पद्धतीने झालं होतं ते. असो, तर ती रेसिपी तर काही झाली नाही व्यवस्थित. तर ही तुम्हाला आता दुसरी रेसिपी मी दाखवते. रेसिपी म्हणण्यापेक्षा हे एक सुगड आहे, आपण जे संक्रांतीला वापरतो तर ते काळं सुगड एक मोठं असतं आणि एक छोटं असतं. हे मोठं जे आहे ते काळा कलरचं आहे, तर ते मी स्वच्छ धुवून घेतलं. ते मागच्या वर्षी मी संक्रांतीला हे वापरलं होतं, तर ते धुवून घेतलं. त्याच्यामध्ये जी माती होती स्वच्छ अशी मस्त पुसून घेतली. गॅसवरती थोडंसं गरम करते, कारण की त्याच्यातला जो वास आहे ना तर तो जाण्यासाठी. आणि त्यानंतर मी ह्याच्यामध्ये ना दही लावणार आहे, कारण की गावाला ह्या पद्धतीनेच दही लावायचे. पहिल्यांदा सोरकुल असायचं, सोरकुल दह्याचं, तर त्याच्यामध्ये दही लावायचे. तर मला ना असं आठवण झाली की म्हटलं बघूया तरी लावूया आणि तुमच्यासोबत पण शेअर करते.
आणि हे मस्त असं गरम करून घेतलं, गॅस बंद केला. आणि जे माझ्याकडे जे आधीचं दही होतं थोडंसं, मी घरी लावलं होतं दही, तर म्हणजे कसं ह्या पद्धतीने आई लावायची माझी दही आणि माझी म्हातारी आई, म्हणजे म्हातारी आई म्हणजे माझी आजी, तर ती लावायची. आणि ते पेटी असायची दह्याची, सॉरी दह्याची पेटी असायची, त्या पेटीमध्ये तो सोरकुल ठेवायची. तर हे ना खराब झालेलं दूध होतं, त्याच्यामध्ये थोडंसं मी ना लिंबू पिळला आणि हे थोडंसं घट्ट झालं, तर म्हटलं ह्याचं आपण आता दही लावूया. तर हे दही मी आता लावते याच्यामध्ये आणि बाकीचे जे असेल तर त्याची कढी बनवणार आहे. तर हे बघा हे असं आहे. तर हे त्याच्यामध्ये थोडंसं कोमट केलेलं दूध ओतून घेते, थोडंसं कोमट करून घ्यायचं. ज्यावेळेला तुम्ही दही लावत असाल ना तर त्यावेळेला दूध थोडंसं कोमट करायचं आणि मग ते परत एकदा स्पून घ्यायचं आणि चांगलं परत ढवळून घेते. हे बघा आहे, मस्त लागलं होतं. आणि सुरकुलातल्या दह्याची जी चव असते ना तर ती खूप मस्त लागते. नक्की तुम्ही ना असं असेल ना तुमच्याकडे काहीतरी छोटंसं असं किंवा त्याच्यात तुम्ही नक्की ट्राय करा, बघा किती सुंदर लागते. आणि घरी लावलेल्या दह्यामध्ये तर वेगळी टेस्ट येते. आताचे हे दूध वगैरे पण ना चांगले नाही भेटत मार्केटमध्ये, सगळे पावडरवाले दूध येतात, त्याच्यामुळे ना असं पहिल्यासारखी चव नाही राहिलेली. तर हे मी असं ना लावून घेतलं, ते स्टँडवरती ठेवलं, कारण की ते सारखं सारखं ना हलत होतं त्यामुळे. आणि हे कॉटनचा कपडा घेतलेला आहे, तर कॉटनच्या कपड्याने मी वरती झाकून घेणार आहे. तर ती रेसिपी माझी चांगली झाली नव्हती, याचा अर्थ असा नाही की ही पण ही दह्याचं जे मी लावते तर ते पण असं होतं, पण दही एक नंबर झालं होतं, एक नंबर म्हणजे एक नंबर. आणि त्याच्यामध्ये बाकीचं जे उरलेलं होतं ना दही, तर त्याची मी कढी बनवली. तर आता इथे मी ना ही मस्त अशी गाठ मारून घेते आणि नंतर मग ना एक 4-5 तासानंतर किंवा आता संध्याकाळी जर दही लावलं तर दुसऱ्या दिवशी सकाळी खायला त्याची टेस्ट वेगळी मस्त लागते. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा. आणि मला खूप आवडलं होतं दही. मंथनला पण असंच दही तर त्याला आवडतं, पण ह्याच्यातलं पण दही त्याने खूप मनापासून खाल्लं. आता हे मी ठेवून देते 4-5 तासासाठी. आणि जे बाकीचं उरलेलं होतं ना तर त्याची मस्त अशी कढी बनवली, बटाट्याची भाजी, पापड, नाचण्याची भाकरी. तर असे हे माझं पहिली व्हिडिओ तर काय खराब झाली, पण ही दह्याचा व्हिडिओ तर मस्त झाला. म्हणजे दह्याची रेसिपी खूप छान झालं होतं, दही पण छान झालं होतं, उरलेल्याची कढी बनवली. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की.